बऱ्याच दिवसापासून बुद्धविहारामध्ये मूर्ती बसवण्याचे आपण या ठिकाणी तय केलं होतं. थायलंडवरून जी मूर्ती आली, दानामध्ये आलेली आहे. असा मोठा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. सर्व हे दानावरच करतो आपण. या ठिकाणी जी बुद्धविहारामध्ये जी कमिटी आहे, ती कमिटी, महिला मंडळ हे सर्व मिळून आपण हे काम करत असतो. मला या ठिकाणी बारा वर्ष होत आहेत. समाजाने खूप दान दिलंय, त्या दानाचा मी सीच केला आहे आणि दान सत्कार्य लावलेलं आहे. सर्वांना सूचना देतो की आपण बुद्ध धम्माच्या नियमाप्रमाणे आपण वागूया आणि आचरण करूया. आज बराचसा काही इतर धर्मातून जे काही धम्मदीक्षेचा सोहळा आज देखील झालेला आहे. आज या ठिकाणी देखील ब्राह्मण समाजातून या ठिकाणी आपल्या बुद्धविहारामध्ये त्यांनी दीक्षा घेतलेली आहे. बावीस प्रतिज्ञाचं पालन करण्याचं त्यांनी वचन दिलेलं आहे. लाड बुद्ध सदाशिव गच्चे असतील, बरेचसे चॅनलवाले या ठिकाणी आलेले, पत्रकार परिषद, पत्रकार बंधू आलेले आहेत. त्यांनी देखील या पत्रकार बंधुवांनी मोठं या आजच्या कार्यक्रमाची प्रसिद्धी दिलेली आहे. मी त्यांना सर्वांना मंगल कामना करतो. आणि दुसरी गोष्ट की आपण या ठिकाणी येत असताना सर्वांना आपण पाचारण करतो. सर्व बंधू आणि भगिनींनो, बुद्ध धम्म बाबासाहेबांनी फार मोठ्या कष्टाने दिलेला आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि दीक्षा दिल्याच्या नंतर पाच लाख लोकांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली. आपल्यावर फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे आणि तन मन धनाने बुद्ध धम्माच्या वाढवण्याचं काम करूया. या ठिकाणी एवढं बोलून मी माझे इथे समाप्त करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सर्व जग दुःखातून मुक्त हो.
महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यकीय शिक्षण मंडळ व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलिंग मुंबई मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान पिंपळकुंठा संचालित Muktai nursing college A N M व जी एन एम नांदेड. कोणत्याही शाखेतील बारावी पास अनुसूचित जाती जमातीच्या मुलींसाठी मोफत प्रवेश, तसेच B Com B S C pass असणाऱ्या मुला मुलींसाठी जे एन एम अभ्यासक्रमासाठी प्रवेश देणे चालू आहे. आमच्या कॉलेजची वैशिष्ट्ये म्हणजे सुसज्ज अशी इमारत व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद. अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना व भारत सरकार शिष्यवृत्ती योजना लागू. अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयंत योजना लागू. नॅशनल बँक व खाजगी बँकेतून शैक्षणिक कर्जाची सुविधा. ओबीसी, व्हीजीएनटी, एसबीसी मुला मुलींसाठी शिष्यवृत्ती योजना लागू. शंभर टक्के नोकरीची संधी देणारा एकमेव कोर्स म्हणजे ए एन एम व जी एन एम.
आजच आपला प्रवेश निश्चित करा. कॉलेजचा पत्ता: सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा नगर, बुद्ध विहाराच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड. मुक्ताई नर्सिंग कॉलेजचे संचालक लालबाजी घाटे. संपर्कासाठी मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो आठ चौऱ्याण्णव शहात्तर नव्याण्णव, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो सात सत्तर सोळा.